तर hi friends, welcome to mini blog. तर सकाळी नाश्ता वगैरे झाला होता, बट दुपारच्या टायमाला थोडीशी भूक लागली म्हणून मग मी खिचडी करायला घेतली. तर इथं खिचडी करायसाठी मी थोडंसं त्याच्यामध्ये डाळ्या पण मिक्स केल्या होत्या, मुगाची डाळ, मसुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, असे तिन्ही डाळ मिक्स करून तांदूळ चांगले वॉश करून घेते आणि एका साईडला कुकर पण ठेवून दिलं. तर कुकरमध्ये जिरे आणि कांदा टाकून ते चांगलं फ्राय करून घेत होते. मग लवकर ते खाऊन पिऊन मला थोडंसं बाहेर जायचं होतं, कारण की मला आज पार्लरमध्ये जायचं होतं. शिवची बाप्पा माझ्या मागं खूप दिवसापासून लागले होते की बाबा तू जा, तो चेहरा खूप खराब झालेला आहे, केस पण खूप खराब झाले होते, तर मला आज चेहरा क्लीन करायला जायचा होता. आणि थोड्या दिवसांनी शिवचा बड्डे आहे, तर मग त्या बहाण्याने माझा चेहरा वगैरे पण सगळं पार्लरचं काम निपटून जाईल. त्याच्यामुळं मग मी आज पार्लरला जायसाठी फायनली घरातून निघणार होते. आणि ते खिचडी वगैरे करून घेतच होते, खिचडी वगैरे खाऊन घेतली आणि मग तेवढ्यामध्ये आमच्या शिव मॅडम पण उठून गेल्या. मग तिचा धिंगाणा लगेच चालू झाला, डान्स वगैरे, तिला गाणे लावून दिले, गाणे खूप आवडतं आम्हाला, तर मग तिला गाणे वगैरे लावून दिले, ती डान्स करत होती. आणि ती बेडवर तिला जसं बसलो आपण ती खिडकीपाशी तिथं जाते आणि तिथंच खेळते, त्या खिडकीला खूप जोराजोरात मारते आणि मग भीव वाटतं की बाबा आपल्याला ती पडते की काय म्हणून, पण नाही, तिथेच खेळते, त्याच्यामुळे त्याच्यावर ध्यान द्यावं लागतं. आणि मम्मीच्या वॉशरूम थोडंसं लिकेज होत होतं म्हणून त्याचं काम चालू आहे. मग संध्याकाळी म्हण मग मम्मी आज उशीर आली होती थोडं, त्याच्यामुळे मला घरातून निघालं तरी पण लेटच झाला आज. तर मी संध्याकाळी सहा वाजता गेले होते पार्लरमध्ये, सहा साडेसहा झाले होते. तर मग ती आमच्या घरापाशीच होतं म्हणून मी पायंदाईच गेले होते एकटीच. मग म्हणले जाऊन ते आता आपणच जाऊन या लवकर. आणि फायनली मी पार्लरमध्ये पोचले आणि हे पार्लर आमच्या घरापाशी आणि माझा पार्लरचा क्लास पण सुद्धा मी इथंच करेल आहे ताईपाशी, शारदा ताईपाशी. इथंच आहे ना पा गौतम बुद्धाची मूर्ती किती सुंदर आहे तिथे. आणि ताईचा मेकअप वगैरे खूप छान करता. माझा बेबी शावरचे फोटोज वगैरे तुम्ही बघितलेच असतील, तर तो मेकअपसुद्धा ताईनंच करेल होता माझा. आणि सध्याला माझा अवतार तर असा बेकार होता, केस वगैरे खूप म्हणजे माझे केस ॲक्च्युली खूप पतले झालेले होते आणि मला थोडे कट करायचेच होते. पण आता तसंच थोड्या दिवसांनी शिवचा बड्डे म्हणले, त्या बहाण्यानं माझं पार्लरचं पण काम होऊन जाईल, मला जे जे करायचं आहे म्हणून मग मी तेव्हाच गेले. आणि मग ताईने सगळ्यात पहिले माझे आयब्रो वगैरे करून घेतले आणि मग कलर करायला घेतले, मग कलर वगैरे करून घेतले होते. आणि मग ताई बोलले पण पहिले कलर करू आणि मग नंतर तुला हेअरकट करायचे, मग नंतर हेअरकट करू म्हणे. तर मग पहिले कलर केले आणि मग नंतर हेअरकट केले होते. बट माझा नंतर थोडासा मूड ऑफ झाला होता, कारण की म्हणजे मला आवडलं ते खरंच खूप छान वाटत होते केस, हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान वाटत होते. बट मग नंतर घरी आले, मम्मी मला बोलली की कलर म्हणजे केस वगैरे छान वाटतं आहे, बट खूप छोटे वाटत आहे केस. मला पण थोडं थोडासा मूड ऑफ झाला आहे, तर थोडंसं जाऊन द्या म्हणले, आता वाढतील नंतर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.